हाय, हॅलो, नमस्कार. आज आम्ही चाललेलो आहे पंढरपूरला आणि आम्हाला माहीत आहे खूप गर्दी आहे पंढरपूरमध्ये, पण तरीही आम्ही निघालेलो आहे, कारण मी राहते पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये आळंदीच्या शेजारी आणि पंढरपूरला गावाकडे गेल्याशिवाय जाणं होत नाही. दर्शन होणार नाही हे माहीत आहे, कारण आता दिवाळीचा सीझन चालू आहे आणि हा व्हिडिओ दिवाळीमध्ये काढलेला आहे, पण मला अपलोड करायचा राहिला होता, त्यामुळे मी आज रेकॉर्ड करत आहे. तर मी दाखवत आहे, आज पंढरपूरला आलेले आहे आणि पंढरपूरमध्ये मी थोडासा स्किप करून व्हिडिओ घेतलेला आहे. खूप गाडी चालल्यामुळे जास्त व्हिडिओ बनवता आलेला नाही. हे आहे पंढरपूर. पंढरपूरमधली विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या दिशेला जाणारा रस्ता किंवा ती कॉलनी आहे आणि आम्ही ह्या कॉलनीमधून खूप गर्दीतून निघालेलो आहे. जाताना सगळी गर्दी दिसत होती आणि दर्शन मार्ग आणि किंवा दर्शनाचे ज्या जागा होती ती पूर्ण भरलेली होती आणि आम्हाला आतमध्ये एंट्रीसुद्धा करता येत नव्हती, एवढी फुल गर्दी होती. त्याच्यामुळं आम्ही मंदिराच्या समोर जाऊन नामदेव पायरीचे दर्शन घेतलं आहे आणि नामदेव पायरीच्या तिथलाच थोडासा व्हिडिओ शूट करून आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आम्ही चाललेलो आहे आता मंदिराकडे आणि हे आहे शिवाजी महाराजांचा चौक असं त्याला नाव दिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक ह्या चौकाला असे नाव दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती आकर्षक आहे, घोड्यावर बसलेला मस्त असं दिसत आहे लांबून. आणि आता एंटर केलेला आहे मंदिराच्या दिशेने, तर आता चाललेलो आहे मंदिराकडे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायची झाले तर ऊन एवढं होतं तरी पण आम्हाला हा व्हिडिओ शूट करायचाच होता. मी बऱ्याच वेळा ह्याच्या अगोदर पंढरपूरला गेले होते, पण त्यावेळेस माझा यूट्यूब चॅनल नव्हता, त्यामुळे मी तो व्हिडिओ काढला नाही. मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलेलं आहे खूप वेळा, पण व्हिडिओ बनवलेला नव्हता मी. आता हे मंदिराच्या शेजारीच आलेलं आहे. हे मंदिराच्या शेजारी जे दुकानं बसतात विक्रीसाठी काय ते दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे आले आहे आम्ही मागचं पश्चिम द्वार आहे हे मागच्या साईडचा, म्हणजे जिथे आपण इथून बाहेर पण पडू शकतो आणि आता हे जाऊ शकतो त्या मार्गाने. आता ती पश्चिम द्वार गेलेलं आहे आणि इथून पण आपण एंटर करू शकतो आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे, भन्नाट अशी गर्दी आहे. ऊन खूप आहे, एवढ्या उन्हात सुद्धा लोकांनी सुट्ट्यांमुळे दर्शन घ्यायसाठी गर्दी झालेली आहे.
मस्त असं पंढरपूरला आल्यावर सुखद असं म्हणजे अशी वेगळीच फिलिंग येते, कारण मी लहानपणापासून पंढरपूरला आलेले आहे आणि आताही बरेच वेळा मागच्या वर्षीही आली होते. ही बघू शकता मी नामदेव पायरीपाशी पोहोचलेली आहे आणि गर्दी गर्दी किती आहे हे बिल्डिंग बघू शकता. आणि हे नामदेव महाराजांचं मंदिर आहे आणि हे नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता उन्हामुळे व्हिडिओ एवढा काही खास निघालेला नाही, तरी पण मी थोडासा व्हिडिओ काढायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.